आज हनुमान जयंती, आता शक्तीची देवता हनुमान म्हणजे, आणि त्याच वेळेस पवनपुत्र म्हणून हे जे त्या साईनाथ नगरमधलं हनुमानाचं देऊळ आहे ते जागृत देवस्थान आहे. त्याच्या दर्शनासाठी सकाळपासूनच रीघ लागलेली आहे नागरिकांची. आणि हा हनुमान खरोखर म्हणजे पाठीशी उभा राहणार आहे या पूर्व विभागात कोपरीतल्या लोकांच्या. त्यामुळे त्या त्याच्यावरती जी भक्ती आहे आमची ती वर्षानुवर्ष आहे तशीच राहणार आहे. आणि या मंडळाचं आजचं वैशिष्ट्य म्हणजे आज पुस्तक दिनानिमित्त एक नवीन उपक्रम इथल्या कार्यकर्त्यांनी चालू केलेला आहे. त्यांनी बुके किंवा तुळस कुंडी वगैरे आता आपण सध्या सा- आलेल्या लोकांना देतो, पण आज त्यांनी नवीन उपक्रम चालू केलेला आहे. त्यांनी आज पुस्तकं भेट द्यायला सुरुवात केली. जे आलेले लोक असतील आपले मान्यवर किंवा पाहुणे म्हणून त्यांनी निमंत्रित केलेले, त्या सगळ्यांना अशा प्रकारे पुस्तक देणार आहेत. आणि ह्या उपक्रमाबद्दल या मंडळाला खरोखर धन्यवाद. कारण ठाण्यामध्ये मला वाटतं हा पहिल्यांदाच मी तरी अनुभवलेला पहिला अनुभव आहे. या अ, अ, अनुभवाला आहे, या पुस्तक वाटपाला अशाच प्रकारे ठाण्यामध्ये बाकीच्या मंडळांनी पण याचा मा- या मार्गदर्शनाखाली अशाच प्रकारे पुस्तक वाटप यापुढे चालू करावं अशी विनंती करतो. हनुमान जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
मी दत्तात्रय जोईल, साईनाथ नगरमधील हनुमान अ, म्हणजे पवनसुत सेवा प्रतिष्ठान या मंडळाचा व्यवस्थापक आणि खजिनदार. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आम्ही हनु हनुमान जन्मोत्सव साजरा करत आहोत. तर आज- आजकाल मोबाईलच्या दुनियेमध्ये, म्हणजे मोबाईलचे हे चालू आहे, त्यामुळे मुलां मुलांना वाचनाची ओढ निर्माण व्हावी या हेतूने जागतिक पुस्तक दिनाचं औचित्य साधून आम्ही इथे पुस्तक वा- वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आ- आम्ही आयोजित केलेला आहे. आणि मु- स- सर्व म्हणजे त्याचा अ, सगळ्यांनी आवर्जून याच्यातून बोध घ्यायचा आहे की मोबाईलमध्ये लक्ष न जास्तीत जास्त वाचनाकडे मुलांचा कल कसा राहील या गोष्टीकडे पालकांनी सुद्धा लक्ष द्यायचं आहे. अशा आणि हनुमान जयंती जन्मोत्सवाच्या निमित्ताने.